श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, घरोघरी गणपती बसले. आज गौरीआवाहन, उद्या गौरी पूजन आणि परवा गौरी विसर्जन. गौरीआवाहन म्हणजे काय, तर गौरींचे आगमन साधारण गणेश चतुर्थीनंतर त्रयोदशीला होते. म्हणजेच गावरान मातीची मूर्ती, सोन्याची किंवा चांदीची मूर्ती किंवा फक्त सुपामध्ये ठेवलेली पान, फुलं, कलश अशा स्वरूपात आणलेली गौरी. आता हिची सजावट म्हणजे काय, तर सुपात तांदूळ, डाळ, हळद, कुंकू ठेवून त्याच्यावरती नारळ, पानं, फुलं ठेवली जातात. आता या गौरींचं पूजन कसं करायचं, तर स्नान करायचं, गौरींची पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, वेलची, सुगंधी द्रव्य अर्पण करायचं, पंचपक्वान्न, लाडू, मोदक, दहीभात नैवेद्य असं दाखवला जातो आणि आरती करून देवीचे स्वागत केले जाते. गौरीआवाहन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर गौरींचे जे मुखवटे असतात, ज्यांच्याकडे मुखवटे, काही जणांकडे खड्यांच्या गण गौरी असतात, ते आणायचे आणि ते लक्ष्मीच्या पावलांनी येऊन त्यांच्यावरनं दूध पाणी ओवाळायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि लक्ष्मी आली सोन्याची पावलं असं म्हणत त्यांना घरामध्ये घेऊन यायचं. घरात आणल्यानंतर त्यांना सगळं घर दाखवायचं, आपलं घर कसं आहे हे त्या गौरी बघतात. आणि म्हणून आपलं घर छोटंसं असलं तरी स्वच्छ आणि नीटनेटकं असलं पाहिजे, कारण गौरी या आपल्याकडे तीन दिवसाच्या पाहुण्या म्हणून आलेल्या असतात. तर ह्या गौरींना आपल्या घरामध्ये राहावंसं वाटलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, प्रेम वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले पाहिजेत. म्हणून आपल्या घरामध्ये आपण स्वच्छता तर ठेवायचीच, त्याचबरोबर मनाची स्वच्छताही ठेवायची आणि घरामध्ये जितकं जमेल तितकं शांत वातावरण ठेवायचं, आनंदी वातावरण ठेवायचं. हे झालं गौरी आगमनाचं. आता गौरीपूजनाचं महत्त्व काय आहे, तर गौरीपूजन हा एक अत्यंत पवित्र आणि भावनिक असा सण आपल्या महाराष्ट्रात मानला जातो. खास करून विशेषतः महिलांसाठी याचं खूप महत्त्व आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये भाद्रपद शुद्ध त्रयोदशी, चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशी हे सण साजरे केले जातात. आता गौरीपूजनाचं महत्त्व म्हणजे काय, तर समृद्धी आणि सौभाग्य. गौरीला महालक्ष्मी आणि पार्वतीचा अवतार मानलं जातं. घरात सुखशांती, धनधान्य, समृद्धी नांदावी म्हणून या पूजनाचा विधी केला जातो. दुसरं म्हणजे कौटुंबिक ऐक्य. महिलांनी एकत्र येऊन केलेला सण कौटुंबिक ऐक्य, आनंद आणि आपुलकी वाढवतो. घराघरांमध्ये सासू सुना मिळून, नंडा नंडा मिळून, भाव नंडा भावजाया मिळून, जावा जावा मिळून हा सण गौरीचा साजरा केला जातो. तिसरं म्हणजे स्त्रीशक्तीचं प्रतीक आहे. गौरी हे स्त्रीशक्तीचं आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. तिची पूजा केल्यानंतर स्त्रियांना मानसिक समाधान, आत्मबल आणि उत्साह मिळतो.
त्यामुळे स्त्रियांनी हे व्रत केलं पाहिजे, गौरीपूजन केलं पाहिजे. चौथं म्हणजे इष्टदेवतेचा आशीर्वाद. घरामध्ये गणपती आणि सोबत गौरी आल्यामुळे वातावरण कसं अधिक उत्साहपूर्ण असतं, मंगलमय असतं आणि त्यामुळे घरातलं वातावरण हे अतिशय उत्साही राहतं. आता गौरीपूजन म्हणजे दुसऱ्या दिवशी जे गौरीपूजन असतं, म्हणजे आंघोळ करायची आणि गौरींची पूजा करून हळदी कुंकू वाहायचं, पंचामृत, दूध ह्या सगळ्यांनी तिचं स्नान फुलांनी पा शिंपडून करायचं. पंचपक्वान्न, पुरणपोळी, लाडू, मोदक, दहीभात असा जो आवडेल तो नैवेद्य करायचा. तिला पान वाढायचं आणि त्यानंतर देवीचं जे जेवण असतं ते देवीला द्यायचं. तिला पूर्ण असं आवाहन करायचं की तू आज जेवायला ये. यासाठी आपण सवाष्ण आणि ब्राह्मण घालतो. परंतु आता आजकाल शहरांमध्ये सवाष्ण ब्राह्मण मिळणं खूप कठीण होतं. त्यामुळे गाईला पान घातलं तरीसुद्धा चालतं. आजकाल गाईला पान घालणं ही खूप मुश्किल झालेलं आहे, कारण शहरांमध्ये गाई मिळणंसुद्धा खूप कठीण झालेलं आहे. छोट्या गावांमध्ये मात्र अजूनही सवाष्ण ब्राह्मणही मिळतात, गाईसुद्धा असतात, त्याही मिळतात. अगदी दारात येऊन गाय मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण जेवून जाते. परंतु शहरांमध्ये हे शक्य होत नाही. म्हणून आपल्या आपल्या शक्यतो प्रमा शक्यतेप्रमाणे आपल्या घरात जी गरीब कामवाली बाई असते तिला देखील आपण सवाष्ण म्हणून जेवण घालू शकतो. तिचं पोट भरल्यावर गौरी अधिक प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे गौरीचं जेवण हे पहिल्या दिवशी गौरींना भरजरी थाळी करून दाखवतात. त्याचप्रमाणे स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू, वह्या, फुलं, साडीचोळी अशा भेटवस्तू देतात आणि तिसऱ्या दिवशी उद्यापन करून तिला निरोप देतात. तर गौरीचं हे जे पूजन आहे, ज्या दिवशी जेवण होतं त्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकू होत असतं आणि सगळ्या बायका एकमेकांकडे जाऊन हळदी कुंकाचं महत्त्व जाणून घेत असतात. आता श्रद्धा आणि विश्वास. गौरीपूजनाने घरातील सगळे संकटे दूर होतात, स्त्रियांना सौभाग्य मिळतं, मुलाबाळांचं कल्याण होतं, पतीचं दीर्घायुष्य होतं, पतीचं दीर्घायुष्य वाढतं आणि घरातील समृद्धीही मिळते. हा उत्सव महिलांसाठी अतिशय आनंदाचा आणि एकत्रीकरणाचा आणि सणासुदीचा असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये मोठा सहभाग केला जातो. पहिल्या दिवशी जे आपण गौरी आगमन करतो त्या दिवशी घराची सजावट करायची, सडा रांगोळी करायची आणि सुपांमध्ये तांदूळ वगैरे भरून गौरीची आरास करून गौरीच्या समोर आपल्याला जे जे नैवेद्य दाखवता येईल ते दाखवायचं. दुसऱ्या दिवशी मात्र कच्चं पाणी, दूध, सुगंधी पदार्थाने देवीला स्नान म्हणजे फुलाने शिंपडून घालायचं. त्याचप्रमाणे तिला तिची स्थापना झाल्यानंतर तिच्या अंगावर दागिने, कपडे हे सगळं परिधान करायचं. कलशावर नारळ ठेवून त्याची पूजा करायची. षोडशोपचारे पूजा कशी करायची तर अर्घ्य घ्यायचं म्हणजे आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, आरती, नमस्कार. हे ह्याला म्हणतात षोडशोपचारे पूजा करणे. त्यानंतर देवीच्या समोर भरजरी थाळी म्हणजे पुरणपोळी, भाजी, वरण भात, लाडू, पिठलं, घावन, दहीभात असं सगळं करायचं. संध्याकाळी आरती करून स्त्रियांनी एकमेकांना हळदी कुंकू द्यायचं. आणि तिसरा दिवस असतो गौरी विसर्जनाचा. त्या दिवशी पुन्हा सकाळी आंघोळ करून देवीलाही स्नान घालून अलंकारित करायचं, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि उद्यापन करून देवीला निरोप देताना पुनरागमनायच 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 असं म्हणून देवीची पाठवणी करायची असते. विसर्जनानंतर मूर्ती एकतर नदीत, तलावात किंवा मंडपात नेतात आणि घरच्या घरीच सुपातील पान तांदूळ विसर्जन करतात. कुटुंबातील सगळेजण आपल्या देवीचा आशीर्वाद घेतात, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात. काही घरांमध्ये अशा काही विशेष परंपरा आहेत की ज्योतिषानुसार गौरी एकच, दोन किंवा तीन अशा संख्येत आणतात. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी मानून तिला महालक्ष्मीच्या थाळीसारखी भरगच्च थाळी दाखवतात. महिलांसाठी हा दिवस खास ओटी भरण्याचा आणि एकमेकींना सौभाग्य वस्तू देण्याचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात गौरी पूजन, गणपती पूजन हे होत असतं. आणि ह्या पूजनामुळे म्हणजे ह्या भाद्रपद महिन्यापासून पुढे सगळेच दिवस खूप छान असतात. मग येतं नवरात्र, त्यानंतर येते दिवाळी. असे छान छान सणांनी आपला महाराष्ट्र अगदी पूर्ण भरलेला आहे. अशा ह्या गौरीपूजनाचं महत्त्व तुम्हाला नक्की आवडलं असणार आणि असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. नवीन असाल तर स्वामींच्या ब्रम्हांडनायक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढची माहिती पुन्हा तुम्हाला नवीन माहितीसह उपलब्ध होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.